नमस्कार. 1 ऑगस्ट 2024च्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार अबकडचं आरक्षण हे राज्या राज्यांनी जाहीर करावं असा त्या ठिकाणी आदेश दिलेला आहे. महाराष्ट्रात हे अबकड आरक्षण लवकरात लवकर जाहीर करावं या उद्देशाने मातंग समाज व इतर समाजांच्या वतीनं 20 तारखेला आझाद मैदान, मुंबई या ठिकाणी आम्ही जन आक्रोश आंदोलन करतो आणि या ठिकाणी 5 लाखपेक्षा जास्त समाज इकट्ठा त्या ठिकाणी होणार आहे. 20 तारखेला हे आंदोलन अबकड आरक्षण लवकरात लवकर मिळावं या मागणीसाठी असून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि सर्व संलग्न असलेल्या महायुतीतले आमचे सर्वच मंत्री यांना मी विनंती करतोय की हे आरक्षण आपण लवकरात लवकर जाहीर करावं आणि यासाठी 20 तारखेच्या आझाद मैदान, मुंबई येथील आंदोलनाला सगळ्यांनी एकत्र त्या ठिकाणी यावं अशी मागणी मी या व्हिडिओद्वारे करतोय. धन्यवाद.